रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मंचर येथील एका बिअर बारच्या आवारात शनिवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास धारदार शस्त्रानं प्रशांत गांजाळे यांचा खून झालाय. सदरची घटना पैशाच्या व्यवहारातून झाली असल्याची चर्चा असून पोलीस पुढील तपास करतायत. शहाजी इंदोरे, सचिन इंदोरे, प्रतीक इंदोरे यांनी प्रशांत गांजाळे याला नंदिनी बिअर बारजवळ बोलावले होते. नंदिनी बिअर बारच्या दरवाजामध्ये त्यांचा वाद सुरू झाला. वाद विकोपाला जाऊन शहाजी इंदोरे याचे साथीदार सचिन इंदोरे आणि प्रतीक इंदोरे यांनी प्रशांत याला धरले. शहाजी इंदोरे यांनी धारदार शस्त्रानं प्रशांत यांच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार केले. सदरचे तिन्ही आरोपी पळून गेले. स्थानिकांनी प्रशांत याला रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केले. मंचर पोलिसांना घटना घडल्याचं कळताच घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी एका तासाच्या आत शहाजी इंदोरे, सचिन इंदोरे आणि प्रतीक इंदोरे यांना अवसरी खुर्द येथून ताब्यात घेतलंय. सदर गुन्ह्याचा तपास करून पुढील कारवाई पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.